ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी दिवस सदुसष्ट, अध्याय तिसरा, कर्मयोग. श्री गणेशाय नमः. हे कौन्तेय, ज्ञानिनः नित्यवैरिणा दुष्पूरेण च अनलेन एतेन कामरूपेण ज्ञानम आवृत्तः. हे कौन्तेया, ज्ञानीजनांचा नित्य वैरी असलेल्या व अनल म्हणजे अग्निप्रमाणे ज्याची कधीच तृप्ती होत नाही अशा ह्या कामरूपी शत्रूने हे ज्ञान आच्छादिलेले आहे आच्छादिलेले आहे. तैसे ज्ञान तरी शुद्ध परी इही असे प्ररुद्ध म्हणौनि ते आघाद होऊनी ठेले. आधी याते जिणावे मग ते ज्ञान पावावे तव पराभवो न संभवे रागद्वेषा. याते साधावया लागी जे बळ आणि जे अंगी ते इंधन जैसे आगी सावावो होय. तसे हे ज्ञान स्वतः जरी शुद्ध असले तरी ह्या लोकी कामक्रोधांकडून आच्छादिलेले आहे. म्हणून ते आगाध म्हणजे प्राप्त करण्यास फार कठीण होऊन ठेले म्हणजे बसले आहे. आधी या कामक्रोधांना जिणावे म्हणजे जिंकावे आणि मग ज्ञान प्राप्त करावे. परंतु कामाचा म्हणजेच रागद्वेषांचा पराभव करणे माणसाला संभवत नाही. कारण यांना जिंकण्यासाठी जे बळ लागते वा अवसानांगी बाण आणावे आणावे लागते ते इंधन जसे अग्नीला सहाय्यक होते त्याप्रमाणे कामक्रोधांना सहाय्यकारी होते. इन्द्रियाणि मनः बुद्धिः अस्य अधिष्ठानमुच्यते. एषः एतैः ज्ञानम आवृत्य देहिनं विमोहयति. इंद्रिय आणि मन आणि इंद्रिये मन आणि बुद्धी यांना या कामाचे अधिष्ठान म्हणजे आश्रयस्थान मानले जाते. इंद्रियादिकांच्या योगाने हा काम देहवान आत्म्याला वा जीवात्म्याला नाना प्रकारे मोहात पाडतो. तैसे उपाय कीजती जे जे ते यासीची होते बीरजे म्हणून हटी आते जिणीजे इहीची जगी. ऐसी आहे साकडा बोला एक उपायो आहे भला तो करिता जरी अंगवला तरी सांगेन तुझ. तसेच यांना जिंकण्यासाठी जे जे उपाय योजावे ते त्यांनाच विरजे म्हणजे मदत करतात. म्हणून ह्या जगात हे कामक्रोध हटयोग्यांनाही जिंकतात. असे हे कामक्रोध साकडा म्हणजे जिंकण्याला फार कठीण आहेत असे म्हटले जाते. तरी देखील त्यांना जिंकण्याचा एक भला उपाय आहे. तुला तो अंगवला म्हणजे जमणार असेल तर सांगतो.
हे भरतर्षभ, तस्मात्व तस्मात्त्वम आदौ इंद्रियाणि नियम्य ज्ञानविज्ञान नाशनम एनम पापम पाप्मानं प्रजहि. हे भरतर्षभ म्हणजे अर्जुना, म्हणून तू सर्वप्रथम आपल्या इंद्रियांचे नियमन करून शास्त्रज्ञान व आत्मसाक्षात्काररूप विज्ञान यांचा नाश करणाऱ्या या महापापी कामक्रोधांचा निश्चयपूर्वक परित्याग वा उच्छेद कर. यांचा पहिला कुरुठा इंद्रिये, येथुनी प्रवृत्ती कर्माते विये, आधी निर्दळुनी घाली तिये सर्वथैव. या कामक्रोधांचा पहिला कुरुठा म्हणजे घरटे व आश्रयस्थान इंद्रिय हे आहे आणि इंद्रियांपासूनच कर्माची प्रवृत्ती होते. म्हणून आधी या इंद्रियांचे सर्वथा निर्दलन म्हणजे दमन वा नियमन कर. इंद्रियाणि पराणि आहुः इंद्रियेभ्यः मनः तु मनसः बुद्धिः परायः बुद्धेः परतः सहा तु सहा. इंद्रिये ह्या स्थूल शरीराच्या अपेक्षेने बलवान, श्रेष्ठ व सूक्ष्म आहेत असे विद्वान लोक म्हणतात. इंद्रियांपेक्षा इंद्रियांच्या परे वा पलीकडे असलेले मन श्रेष्ठ आहे. मनाच्यापेक्षा मनाच्या परे असलेली बुद्धी श्रेष्ठ आहे आणि बुद्धीच्याही परे असलेला तो सर्वसाक्षी आत्मा सर्वश्रेष्ठ आहे. मग मनाची धाव पारुशेल आणि बुद्धीची सोडवण होईल, इतुकेन थारा मोडेल या पापियांचा. असे झाले म्हणजे मग मनाची धाव पारुशेल म्हणजे कुंठित होईल आणि बुद्धीची सोडवणूक होईल. इतके झाले की या पापी कामक्रोधांचा थारा वा आश्रयस्थान नष्ट होईल. हे महाबाहो, एवं बुद्धेः परम आत्मानं बुद्ध्वा आत्मना संस्तभ्य दुरासदम कामरूपम शत्रुम जही. हे महाभावो हे महाबाहो म्हणजे पराक्रमी अर्जुना, याप्रमाणे बुद्धीच्या परे असलेल्या आत्म्याला जाणून स्वतः उत्तम प्रकारे मनाचे स्तंभन म्हणजे नियमन करून दुरापास्त अशा या कामरूप शत्रूवर तू विजय प्राप्त कर. हे आंतरिहुनी जरी फिटले तरी निभ्रांत जाण निव जाण निवटले, जैसे रश्मी वीण उरले मृगजळ नाही. तैसे रागद्वेष जरी निमाले तरी ब्रह्मीचे स्वराज्य आले, मग तो भोगी सुख आपले आपणची. ते गुरु शिष्याची गोठी पदपिंडाची गाठी, तेथ स्थिर राहोनी नुठी कवणे काळी. ऐसे सकळ सिद्धांचा रावो देवी लक्ष्मीयेचा नाहो, राया ऐके देवदेवो बोलता जाहला. आता पुनरपि तो अनंतु आद्य एकी मातू, सांगैल तेथ पंडुसुतू प्रश्नू करील.
तया बोलाचा हन पाडू की रसवृत्तीचा निवाडू, येणे श्रोतया होईल सुरवाडू श्रवण सुखाचा. ज्ञानदेवो म्हणे निवृत्तीचा चांग उठावा करुनी उन्मेषाचा, मग संवादू श्रीहरी पार्थांचा भोगावा बापा. अंतःकरणामधील या कामक्रोधांचा आश्रय नष्ट झाला की ह्यांचे निभ्रांत म्हणजे निसंशयपणे निवटले म्हणजे निवारण झाले असे समज. ज्याप्रमाणे रश्मीविण म्हणजे सूर्यकिरणांशिवाय मृगजळ दिसणे शक्य नाही, त्याप्रमाणे राग आणि द्वेष जरी निमाले म्हणजे ब्रह्मप्राप्तिरूप स्वराज्यच दारी आले असे समज. असा पुरुष आपणच आपले सुख उपभोगतो. हीच गुरु शिष्याची गोठी म्हणजे गुह्य गोष्ट होय आणि हेच पदपिंडीचे म्हणजे जीवाशिवाचे ऐक्य होय. तू ह्या स्थितीत स्थिर राहून ह्या पदापासून कवणे म्हणजे कोणत्याही परिस्थितीत विचलित नुठी म्हणजे होऊ नकोस. संजय म्हणाला, राया म्हणजे राजा ऐक, सकळ सिद्धींचा रावो म्हणजे स्वामी व देवी लक्ष्मीपती देवांचा देव असे बोलता झाला. आता ह्या ह्यापुढे पुन्हा तो अनंत आणखी एक आद्य म्हणजे पुरातन कथा सांगेल. त्यावेळी पंडुसुतू अर्जुन त्याला प्रश्न करील. त्या प्रतिपादनाची थोरवी व त्यातील रसवृत्ती यामुळे श्रोत्यांना श्रवणसुखाचा सुरवाडू म्हणजे सुकाळ होईल. निवृत्तीनाथांचे दास असलेले ज्ञानदेव म्हणतात, बाबांनो, आत्मज्ञान प्राप्तीच्या उन्मेषाची म्हणजे आनंदाची चांगली तयारी करून मग या श्रीहरी व पार्थ यांच्या संवादाचा उपभोग घ्या. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे कर्मयोगो नाम तृतीयोऽध्यायः. अशा रीतीने उपनिषदे, ब्रह्मविद्या आणि योगशास्त्ररूपी असलेल्या श्रीमद भगवद्गीतेच्या श्रीकृष्ण व अर्जुन यांच्या संवादामधील कर्मयोग नामक तिसरा अध्याय संपूर्ण झाला. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायां तृतीयोऽध्यायः. अशा रीतीने ज्ञानदेवांनी रचना केलेल्या भावार्थ दीप भावार्थ दीपिका नामक ग्रंथामधील तिसरा अध्याय संपूर्ण झाला. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.